काय केली ग माझे लेखा, काय केली ग माझे लेखा. चार होता पोरा. त्या मायला बरी झाली मिळालीस. चल, ते दरोडेखोर कुठे गेले चला मला सांग चल.
अहो, त्या दरोडेखोरांनी माझा हार चोरून नेला.
हार चोरून नेला. तू टेन्शन घेऊ नका अजिबात, मी त्यांना पकडतो ना फाशी शिक्षा देतो बघ.
खरंच खरंच तुम्ही त्यांना पकडणार?
तुझ्यासाठी पकडणार. अगं पकडतो. अगं माझं नाव हारबरे जमादार आहे, मी पकडणार नाही. फासाला असा तुला लटकवतो बघ, बेकार आम्ही.
हा, म्हणून तर माझं तुमच्यावर खूप प्रेम हाय.
मग हे प्रेम हाय ती पोरा झोपली की रे, लय बेकार आहे ती. मग प्रेम आहे खरंच, माझ्या प्रेम आहे बघा, खरंच अशी जाम फसवत्यात. मग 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 चालल, मग तू माझी होशील ना?
मी होईल, पण तुमचं लग्न झाले का?
अगं नाही झालं ना, यावर्षी होत ना, पण नाही जमलं ना. अगं लगीन नाही झालं म्हणून काय झालं? अगं बिगर लग्नाचे जाम आहेत. अगं नर्मदा गोदा, एक धबधबा तर दुसरी बदबदा. आईला पण आपण वस्ताद आहे, मी असं त्यांना जवळ पण येऊन देत नाही. बेकार आहो मी, अशी जवळ येतात मी त्यांना लांब करतो.
हा, पण लगीन व्हायच्या आधी बायकोचं नाव घ्यायचं असतं, ते ठाऊक आहे का तुम्हाला?
आहे पण अजून जमलेलं नाही, त्यामुळे पाठ नाही केले. पण तू लग्न करणार असेल तर तुझ्या ठीक घेतो तोडका मोडका.
मग घ्या ना.
आता घ्या सांगितलाय तर आता शंकराच्या पिंडीवर जुना झाला तेव्हा बाबा, त्या शंकराच्या पिंडीवर
आणि ती भाजी भाजी मेथीची पण नको.
आता काय डवचा घेऊ का?
डवसा, डवसा म्हणजे कुठला डवसा?
अगं डव साबण लावतो ती, ती लावल्याने कसा चेहरा कसा होतो?
हा, कसा मुलायम.
मुलायम होतो. पण नको घेऊ डव, नको घेऊ, नका घेतो नाव डव नाही घेत, एकदम चांगलाच घेतो.
हा
पुढच्या वर्षी असा मोठा घेतो ना सगळी बघत राहते. दारी होत गहू, गव्हाचं पोत, दारी होत गहू, गव्हाचं पोत, तुला आता कुठं तरी उचलून येत.
हा हा, जमादार, तुम्ही तर खूपच हुशार आहात.
हुशार आहे म्हणून तर पोलिसाची नोकरी आहे, तुला काय माहिती आहे?
हा हा.